शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखूची अवैधरित्या विक्री करण्यासाठी साठवणूक करणाऱ्या दोन आरोपींविरुद्ध कारवाई करण्यात आली. या कारवाईत माझ्या एकशे आठ सुगंधित तंबाखूची पन्नास ग्रॅम वजनाचे एकशे चौसष्ट पाकीट, अंदाजे किंमत अडतीस हजार पाचशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई भद्रावती पोलीस ठाण्याअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. चंद्रपूर शहरातील बाबूपेठ येथे पोलिसांनी छापा टाकून चोवीस हजार रुपयांचा प्रतिबंधित सुगंधित तंबाखू जप्त करून एकाला ताब्यात घेतले. शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू अवैध साठा आणि विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. छापा टाकून ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे चोवीस हजार रुपयांचा प्रतिबंधित सुगंधित तंबाखू आढळून आला. चंद्रपूर शहरातील बाबूपेठ येथील गन्नूरवार चौकात एका घरी सुगंधित तंबाखूचा साठा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून सुगंधित तंबाखू जप्त केला. आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे.